नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी 9 जुलै भागामध्ये उमा म्हणते, बंधू भाऊजी, मंजूला सांगा खिचडी खूप छान झाली. बंधू म्हणतो, वहिनी मी काही आणलं नसतं तर उपाशी राहिला असतात ना. रघुनाथ म्हणतो, बंधू ते ठीक आहे, पण यापुढे असं नाही चालणार. अन्नाचा अनादर नको म्हणून मी आज जेवलो, पण कायम कायम हे नाही चालणार. बंधू म्हणतो, दादा नंतरचं नंतर बघूया. ओवी तुला माहीत आहे का, लहानपणी पावसाळ्यामध्ये असंच छत गळायचं आणि मग आमची खूप धांदल उडायची. लालीताई तर खूप घाबरायची. तेव्हा दादा तिला समजायचा आणि माझं काय वेगळंच चालू असायचं. जिथून गळतं ना तिथे मी टोप घेऊन धावत सुटायचो. रघुनाथ म्हणतो, खरंय बंधू तुझं. उमा उद्या पाऊस थांबला ना आपण ताडपत्री टाकूया, नाही म्हणजे आजची रात्र गैरसोय होईल. सगळीकडे भिजले ना, आजची रात्र सहन करा. बंधू शिनूकडं बघतो आणि खुणवतो. ओवी म्हणते, दादा सहन करा असं काय म्हणताय, मला तर हे सगळं खूप थ्रिलिंग वाटतंय. ती बरंच काही बोलून म्हणते, मला तर हे सगळं खूप आवडलं. शिनू म्हणतो, जेव जेव, ठसका लागेल. ओवी म्हणते, तू जेव. त्या दोघांच्या तुतू मैमैला रघुनाथ आणि उमा कौतुकाने हसत असतात. निशी सकाळी लवकर उठते आणि सगळ्या घरामध्ये देवघर शोधत असते आणि म्हणते, कुठे असेल देवघर? अजून तर घरामध्ये सगळेच झोपलेले, मी कुणाला विचारू? हां, सरांना विचारते. ती बेडरूममध्ये जाते. नीरज झोपलेला असतो. ती म्हणते, सर उठा ना सर. नीरज तिच्याकडं हळूच बघतो. तर निशीचे ओले केस, छानशी साडी, ती जायला लागते. तेवढ्यात नीरज तिला पटकन ओढतो. आता दोघं पण भान हरपतात. ती म्हणते, सर सोडा ना, मी काय विचारायला आले होते बरं? नीरज हसायला लागतो. ती म्हणते, हां देवघर कुठे आहे? नाही म्हणजे त्या निकिता आहेत ना. नीरज म्हणतो, तिला आवाजावं का घालते, ती माझी मैत्रीण आहे. निशी म्हणते, हा ती निकिता आहे ना, तिने मला सगळं घर दाखवलं, पण मी विचारायचंच विसरले, देवघर कुठे? नीरज म्हणतो, निशी नांदिवलीच्या घरामध्ये पण देवघर नव्हतं. निशी म्हणते, हो सर, पण तिथे आपल्याला थोड्याच दिवस राहायचं होतं ना, आणि लग्नामध्ये मला आईने बाळकृष्ण आणि अन्नपूर्णा दिली आणि दाजीने मला छोटासा गणपती दिला, त्यामुळे मला देव मांडायचे. नीरज म्हणतो, निशी सगळं घर तुझंच आहे, वाटेल तिथे मांड. निशीला खूप आनंद होतो. ती ती चालेल आणि निघून जाते. नीरज मात्र तिच्याकडे कौतुकाने बघत असतो. ती खाली येते आणि हॉलमध्ये देव मांडत असते. तेवढ्यात सलोनी येते आणि म्हणते, हे काय चाललंय? बघून म्हणते, तू हे काय करतेस? निशी म्हणते, देव मांडते. ती म्हणते, कशाला? निशी म्हणते, घरामध्ये देव असले ना तर सगळं चांगलं होतं. सलोनी म्हणते, का ह्या घरामध्ये तुला काही वाईट दिसतं का? ते काही नाही, इथल्या एक एक गोष्टी खूप किमती आहेत, त्यामुळे हे काही चालणार नाही, काढून घे सगळं. निशी म्हणते, आत्या. सलोनी म्हणते, कोण आत्या? निशी म्हणते, आमच्या गावाकडे आत्याच म्हणतात.
सलोनी म्हणते, क्यू बुवा नाही बोल सकती? मेघना वरून बघत असते. तिला खूप मजा वाटते. ती स्माईल करते, पण तेवढ्यात तिचं लक्ष जातं की नीरज पण ऐकत असतो. आता मेघना जाम घाबरते. सलोनी म्हणते, ये नहीं चलेगा, यहाँ से हटाओ. नीरज म्हणतो, अरे बोलायला लागणार. तेवढ्यात मेघना म्हणते, वेट वेट सलोनी, ती गावाकडून आली, तिला काहीच माहिती नाही, मी सांगते आ तिला. निशी, तुला देव मांडायचे ना, तू मांडा, पण तुझ्या बेडरूममध्ये, म्हणजे तुला हवं तेव्हा पूजा करता येईल. निशी स्माईल करते आणि मान हलवते, पण घाबरून सलोनीकडे बघायला लागते. मेघना म्हणते, निशी अगं तू घाबरतेस का? सलोनी बुवा आहे. बरं ऐक ना निशी, ह्या घरातील तुझा पहिला दिवस, त्यामुळे तू सगळ्यांसाठी गोड कर, अशी प्रथा आहे आपल्या घरातली, आणि सलोनी बुवाला खुश कर. निशी आनंदात म्हणते, हो हो, मी काहीतरी छान करते हा, मी आलेच. ती किचनमध्ये जाते. किचन एवढं मोठं असतं की निशी बघतच राहते. तेवढ्यात मेड येते आणि म्हणते, मॅम तुम्हाला काही हवं आहे का? तुम्ही मला सांगा ना. निशी म्हणते, मला फक्त सामान कुठे आहे ना तेवढंच सांगा, आणि प्लीज तुम्हाला मॅम नको म्हणू, मी तुमच्यापेक्षा लहान आहे. आता निशी आणि तिची चांगलीच गट्टी होते. ती सांगते, इथं रवा, तूप आणि साखर आहे आणि बाकीच्या ठिकाणी काय काय ठेवलं हे सांगते. निशी शिरा करायला लागते आणि तिला सांगत असते, रवा ना असा खरपूस भाजायचा. तेवढ्यात मेघना मोठ्याने ओरडते, रेश्मा ह्या घरामध्ये काय रूल्स आहे हे तुला माहीत नाही का? निशी नवीन आली. निशी म्हणते, नाही आई, मीच करत होते, त्या नको बोलत होत्या. मेघना म्हणते, बेटा तसं नाही आहे, तू घाबरू नकोसा, पण या रेश्माला माहीत आहे ना, तुला एवढं साधी गोष्ट कळत नाही का? कुणी स्वयंपाक करत असताना त्याने कॅप आणि ॲप्रॉन घातलाच पाहिजे. ते आता रेश्माला चांगलीच बोलते. रेश्मा निशीला ॲप्रॉन देते आणि कॅप, पण निशीला मात्र माहीत नसतं ते कसं घालायचं. आता रेश्मा तिला घालते, पण मेघनाला मात्र खूप मजा येत असते. ती पुढे जाते आणि दारातून बघत असते, तर निशीचा एक हात कॅपवर असतो आणि एका हाताने रवा भाजते. पण हे करता करता तिला भाजतं. तेवढ्यात मेघना म्हणते, बेटा हळूच आ. निशी म्हणते, हो आई, तुम्ही नका काळजी करू. कांता, श्रीनू आणि बंधू कौलं आणि सीडी घेऊन येतात. उमा म्हणते, बंधू भाऊजी अहो हे काय करता, हे घेऊन येणार आहे सामान, तुम्ही नका करू काही. बंधू म्हणतो, वहिनी तुम्ही आता शांत राहा, चल रे शिनू. बंधू छतावर चढतो. कांता आणि शिनू कौलं देत असतात. ते कौलं लावतात आणि त्यावरून ताडपत्री घालतात. बंधू म्हणतो, भाऊजी आता वादळ आलं ना तरी काही होणार नाही. निशी सगळ्यांना शिरा देते. सलोनी म्हणते, याचा वेगळाच स्मेल येतो, या स्टिविया नाही घातला का? निशी म्हणते, स्टिविया? सलोनी म्हणते, तुमको स्टिविया नाही मालूम? नीरज म्हणतो, बुवा निशी को ना शक्कर यूज़ करने की आदत है, स्टीविया क्या है उसे पता नहीं, पर मैं बता दूंगा. हे सगळं ठीक आहे, पण मी खाणार. तेवढ्यात साहिल म्हणतो, वा वा वा, क्या स्मेल आ रही है. नीरज म्हणतो, डॅड या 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 आणि हलवा खा. साहिल प्लेट घेत म्हणतो, इसकी स्मेल ने उमाजी का हाथ का शिरा की याद आई. वेल डन निशी, आज तो मैं बहुत खाऊंगा. तो खायला लागतो. सलोनी म्हणते, बिलकुल नाही भैया, हा शिरा खूप गोड आहे, तुला त्रास होऊ शकतो. मेघना म्हणते, अगदी बरोबर. आणि निशी, मी पण नाही खाणार, आजपासून मी पण डाएट करणार आणि साहिल तू माझ्यासोबत डाएट करायचं. ती साहिल आणि तिची प्लेट निशीकडे देते. निशीला खूप वाईट वाटतं. नीरज म्हणतो, निशी मला खूप आवडला, मी खूप खाणार. तेवढ्यात निकी येते आणि म्हणते, वाव शिरा काय स्मेल आहे, ए कुणी खाऊ की नाही खाऊ, मी तर खाणार. ती नीरजच्या प्लेटमधून घेऊन एक घास खाते आणि म्हणते, वाव पण खूप गोड आहे, एवढा गोड मी पण नाही खाऊ शकत. पण नीरज मात्र निशीचं भरभरून कौतुक करतो आणि शिरा खात असतो. आता निकी त्याच्याकडं रागाने बघते. लाली म्हणते, उमा पण ना चांगुलपणा दाखवून सगळ्यांना स्वतःच्या बाजूने करते. चारू म्हणते, बघितलं ना लाली आत्या, तुम्ही एवढ्या दिवसापासून म्हणतात मी परकी आहे, मी परकी आहे, पण त्या उमा आत्याने आणि ओवीने दाखवून दिलं तुम्ही खरंच परके आहात. एक एक करून त्यांनी सगळ्यांना स्वतःच्या बाजूने वळवलं. अहो तिकडे मांगऱ्यात काही पण होऊ द्या, ही ओवी श्रीनूला तिकडे बोलून घ्यायची एक संधी सोडत नाही. श्रीनूच्या आणि माझ्या लग्नाला तुमच्या एकमतावर ते सगळे एकमताने विरोध करणार. आणि माझे बाबा म्हणालेच आहे, तुमची कुणाची परवानगी नसेल तर ते मला प्रॉपर्टी देणार नाही आहे आणि मला काही मिळालं नाही ना त्या सगळ्यासाठी फक्त ओवी जबाबदार असणार. कळतं का लाली आत्या तुम्हाला? लाली मोठ्याने ओरडते, ए जाऊ दे त्यांना जायचं असेल तर, मला कुणाची गरज नाही आहे आणि तुला जायचं ना तू पण जा, माझं उगं डोकं नको खाऊ. चारू जायला लागते, पुन्हा थांबते आणि म्हणते, नाही नाही, हे लक्षणं काय बरे नाही, बाकी सगळ्यांसारखी ही बाई पण फिरेल, माझं आणि श्रीनूचं लग्न अशक्य होईल. नाही नाही, मला काहीतरी मोठं करायला पाहिजे, याशिवाय ही बाई माझ्या ताब्यात राहणार नाही. आणि सोफ्यावर बसून घेते. लाली मागे बघते आणि घाबरून म्हणते, बापरे, मी चारूला रागाच्या भरात बोलून गेले, त्या पोरीचं डोकं फिरलं आणि तिने मला काही केलं तर, आणि त्यात आता घरात कुणी नाही, मला तर ना हिची भीतीच वाटते. ती चारूकडं बघते, चारू तिच्याकडं रागाने बघत असते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.